सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. उद्या शुक्रवार वसुबारस आहे. आता वसुबारसच्या दिवशी प्रत्येक घरात अगदी वसुबारस हा पहिलाच दिवाळीचा पहिला दिवस आणि पहिल्याच दिवशी आपण गाय वासरूची पूजा करत असतो. पूर्वीच्या काळात प्रत्येक घरात एक गाय असायचीच, परंतु आता दिवस फार पुढे गेलेत. प्रत्येकाकडे गाय असेलच असं नाही. आणि जर का तुम्ही गावी राहत असाल आणि जर का तुमच्या घरात गाय असेल तर ह्या गायीचं तुम्ही डायरेक्ट गोठ्यात पूजन करू शकता. परंतु मी परंतु तुमच्याकडे गाय नसेल, तुम्ही सिटीत राहत असाल, शहरात राहत असाल आणि तुमच्याकडे गाय नाही, आजूबाजूला गाय येत नाही, तर ही वसुबारसची पूजा ही आपल्या देवघरात गाय आणि वासरूची मूर्ती असेल, पितळेची किंवा आणि कसली असेल किंवा फोटो असेल तरी पण तुम्ही देवघरात ही पूजा करू शकता. आता गाय वासरूची पूजा ही आपल्याला करायचीच आहे, परंतु परंपरेनुसार आपण त्या दिवशी गाईला काही नैवेद्य अर्पण करत असतो. बऱ्याच ठिकाणी ह्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य गाईला अर्पण केला जातो. त्या दिवशी घरात पुरणाचा स्वयंपाकसुद्धा केला जातो. बऱ्याच ठिकाणी काही वेगवेगळ्या रूढी परंपरा आहेत. जशी तुमच्याकडे परंपरा असेल त्याप्रमाणे वसुबारसची पूजा तुम्ही करू शकता. परंतु आपल्याला आपल्या जीवनात ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी किंवा काही मनातल्या इच्छा काही आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आपण गाई मातेला म्हणजे गोमातेला काही असे नाही असे अशा वस्तू घालायच्या आहेत, खाण्यासाठी अर्पण करायच्या आहेत, ज्याने आपल्या मनातल्या सर्व इच्छा किंवा अडचणी दूर होणार आहेत आणि इच्छा चांगल्या नक्कीच पूर्ण होणार आहेत. आता गोमाता म्हणजे गोमातेत सर्व देवांचा वास आहे असं म्हटलं जातं. जिथे हात लावू गाईला तिथे देव आहे. माता लक्ष्मी सुद्धा गाईत आहे. त्यामुळे ह्या दिवशी आपण वसुबारसच्या दिवशी गोमातेची आवर्जून पूजा करत असतो. गोमातेची पूजा केली घरात करा किंवा गोठ्यात जाऊन करा, त्या दिवशी अकरा दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. बघा, वसुबारसच्या दिवशी अकरा दिवे प्रज्वलित करायचे आहेत. ते तुपाचे लावा किंवा तेलाचे लावा, परंतु अकरा दिवे प्रज्वलित करायचे आहेत. तुम्ही जर गोठ्यात डायरेक्ट पूजा करणार असाल तर गोठ्यातच लावा आणि जर का तुम्ही घरात चौरंगावर, पाटावर किंवा देवघरात करणार असाल तर तिथे हे दिवे लावले किंवा तुम्ही सगळीकडेच अकरा दिवे लावले वेगवेगळ्या ठिकाणी तरीही चालेल, परंतु त्या दिवशी अकरा दिवे लावले जातात. आता आपल्या मनातली इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा आपल्या अडचणी दूर होण्यासाठी गोमातेला कुठली वस्तू अर्पण करायची सांगताय का? सकाळीच उठायचं आहे, आपण आंघोळ करायची. आंघोळीच्या पाण्यात थोडंसं पंचगव्य असेल तर पंचगव्य घाला आणि त्यानंतर आंघोळ करा. आंघोळ केल्याच्या नंतर व्यवस्थित तुमच्या घरात जशी देवपूजा करतात तशी देवपूजा करून घ्या, परंतु संध्याकाळी आपल्याला वसुबारसच्या दिवशी संध्याकाळी व्यवस्थित अशी गोपूजा करायची आहे. आता घरात तुम्ही ज्या वेळेला पूजा करत असता त्यावेळेला हळद कुंकू नैवेद्य अर्पण करा. त्याचबरोबर थोडेसे धणे, गूळ आणि थोडीशी बाजरी हे सर्व आपल्याला घ्यायचं आहे. अगदी थोडासा गूळ घ्या आणि ह्या सर्व गोष्टी अगदी प्रत्येक डिशमध्ये घ्या. धण्यावरच थोडासा गूळ ठेवा आणि बाजरी थोडीशी घ्या. ह्या दिवशी उपवाससुद्धा केला जातो. तुमच्याकडे पण उपवास क केला जात असेल तर बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगा खाऊन हा उपवास सोडला जातो. बघा, ह्या दिवशी आपल्याला संध्याकाळी आपल्या परंपरेनुसार वसुबारसची पूजा करायची आहे. परंतु आपण जो नैवेद्य तयार केलेला आहे बघा, त्यात थोडासा गूळ आणि धणे आणि जी बाजरी घेतली ती बाजरी थोडंसं ताटात हळदी कुंकू, अक्षदा, फुलं हे घ्या आणि एक तांब्यात पाणी घेऊन चला. हे सर्व घेऊन जिथे गाई गोठा असेल तिकडे गेलात तरीही चालेल. गाई गोठ्यात गेल्याच्या नंतर तिथे वासरू असेल किंवा नसेल तरीही गाईची तुम्हाला अगदी पायावर पाणी टाकायचं आहे. बघा, मारत नसेल गाई ह्याची काळजी घ्या. तो दो चारी पायावर पाणी घाला आणि त्यानंतर तुम्ही गाईला हळद कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करा आणि तुम्ही जे काही नैवेद्य घेऊन गेलात बाजरी आणि गूळ, धणे हे गाईला खायला द्या. गाई ते खात असताना तिच्या पोटावरून किंवा पाठीवरून हलकासा हात फिरवून तिला नमस्कार करा आणि तुमच्या मनातली इच्छा बोला. तुमच्या अडचणी दूर होण्यासाठी गाईला प्रार्थना करा. असा हा छोटासा उपाय आहे किंवा व्हिडिओ पूजा आहे. व्हिडिओ सांग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.